पैसे वाटप प्रकरणात शहादाचे प्रांताधिकारी सुभाष दळवी व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना निलंबित करा. सुशीलकुमार पावरा यांचे 502वे उपोषण. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात शहादा तालुक्यातील भोंगरा या गावात मतदानाच्या दिवशी मतदारांना खुलेआम पैसे वाटणाऱ्या, लाच देणाऱ्या भोंगरा ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच श्री दिनेश छोटूसिंग चव्हाण व इतर व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा व सरपंच पदावरून काढून टाका. तसेच जाम गावात मतदानाच्या आदल्या दिवशी मतदारांना पैसे वाटणाऱ्या सुभाष वाघ व इतर व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा व सदर दोन्ही प्रकरणात आरोपींना वाचवण्याच्या हेतूनं जाणीवपूर्वक चौकशी टाळाटाळ केल्याप्रकरणी व दिरंगाई करणाऱ्या श्री सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा व श्री शिवाजी बुधवंत, पोलीस निरीक्षक शहादा यांना सेवेतून निलंबित करा, पदावरून हटवा या मागणीसाठी सुशीलकुमार पावरा, अपक्ष उमेदवार, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ तथा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स यांनी आपले 501वे उपोषण दिनांक 9 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयासमोर छेडलं. लेखी पत्रे मिळाल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक 13 मे 2024 रोजी शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच दिनेश छोटूसिंग चव्हाण व शांतीलाल शंभू पावरा बर्डे, कैलास बलजी भामरे, उदयसिंग फत्तेसिंग चव्हाण व इतर काही व्यक्तींनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत आहे. मतदारांच्या हातात 200 रुपयांच्या दोन नोटा तसेच 400 रुपये पैसे देऊन फुलावर म्हणजेच कमळावर मतदान करा, नाहीतर तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे देणार नाही, कमळावरच मतदान करा अशी धमकी सदर इसम देत आहे. फुलावर मतदान करा असं म्हणत असल्यानं सदर सरपंच व व्यक्ती हे भाजप पक्षाकडून पैसे वाटप करीत असल्याचं प्रथमदर्शनी लक्षात येतं. आपल्या पार्टीच्या उमेदवारांना मतदान करावं म्हणून या लोकनियुक्त सरपंचांकडून व व्यक्तींकडून पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशाची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडलाय. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडला आहे. पैसे असणारा, पैसे वाटणारा उमेदवारच हा निवडणूक लढवू शकतो, जिंकू शकतो अशी लोकशाहीला अत्यंत धोकादायक पद्धत या लोकांनी बनवून ठेवली आहे. पैसे देऊन मतदान करायला लावून अशी लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणं, पैसे देणं, आमिष दाखवणं, धमकावणं हा गुन्हा आहे. लोकनियुक्त सरपंचाला असे काम करणं शोभत नाही. सदर सरपंचाने मतदारांना लाच देऊन गंभीर गुन्हा केलाय. तसेच जाम या गावात मतदानाच्या आदल्या दिवशी सुभाष वाघ व इतर व्यक्तींनी 300-300 रुपये वाटल्याचा व्हिडिओही चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करून अटक करा या मागणीसाठी व आरोपींना वाचवण्याच्या हेतूनं श्री सुभाष दळवी व उपविभागीय अधिकारी शहादा व श्री शिवाजी बुधवंत, पोलीस निरीक्षक शहादा हे दोन्ही प्रकरणाची चौकशी करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ व दिरंगाई करीत आहेत, म्हणून त्यांना तात्काळ निलंबित करा, पदावरून हटवा या मागणीसाठी सुशीलकुमार पावरा यांनी उपोषण छेडलं आहे.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मतदारांना मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटणाऱ्या शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच दिनेश छोटूसिंग चव्हाण व त्यांच्या साथीदारांवरती गुन्हा दाखल करून अटक करा. या सरपंच व साथीदारांनी मतदारांना खुलेआम 400-400 रुपये वाटले होते. त्याचबरोबर जाम येथील सुभाष वाघ व त्यांच्या साथीदारांनी मतदानाच्या आदल्या दिवशी मतदारांना प्रत्येकी 300-300 रुपये वाटले, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करून अटक करा. या मागणीसाठी मी आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयासमोर माझं 502वं उपोषण छेडलेलं आहे. या प्रकरणामध्ये आरोपींना वाचवण्याच्या हेतूने जाणीवपूर्वक शहादाचे प्रांताधिकारी सुभाष दळवी व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे चौकशी अहवाल देण्यास टाळाटाळ करत आहेत. या प्रकरणामध्ये चौकशी करण्यास टाळाटाळ करत आहेत, म्हणून त्यांच्यावरतीही निलंबनाची कारवाई करा, त्यांना पदावरून हटवा, अशी सुद्धा माझी मूळ मागणी आहे. या प्रकरणामध्ये लोकांचं लक्ष आहे. या पैसे वाटणाऱ्यांना हे अधिकारी जर वाचवत असतील तर या अधिकाऱ्यांवरचा सुद्धा विश्वास लोकांचा कमी होणार आहे. म्हणून अशा अधिकाऱ्यांना सुद्धा पदावर राहण्याचा अधिकार नाही. म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कनिष्ठ अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. आज माझं हे उपोषण सुरू आहे. यांच्यावरती कारवाई जर झाली नाही तर पुन्हा मी 8 दिवसांनी हे माझं उपोषण सुरू करणार आहे. जोपर्यंत यांच्यावरती ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत माझा हा यांच्या विरोधात लढा सुरूच राहणार आहे. जय हिंद, जय भारत. भ्रष्टाचार हटाव, देश बचाव. मतदार राजा जागा हो, देशाचा धागा हो. आपलं मत अमूल्य आहे, ते पैशांनी कधीच विकू नका.